नमस्कार, मी Amit Kale, News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा एखाद्या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी, भूमिपूजनासाठी नारळ वाढवण्यात येत असतो आणि तो नारळ वाढवायचा असेल तर एखादा दगड हा पटकन उचलून घेतला जातो आणि त्या दगडावर नारळ वाढवला जातो. तसाच प्रकार महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात तयार झालेल्या महाविकास आघाडीनं केलेला आहे. आपण हरलो, आपल्याला जनतेनं साफ नाकारलेलं आहे, खड्यासारखं बाजूला केलेलं आहे, ही वस्तुस्थिती स्वीकारता येत नाही म्हटल्यानंतर काय करायचं, तर खापर कुठं फोडायचं, तर EVMवर. जसं नारळ वाढवायला दगड घेतला जातो तसं पराजयाचं खापर फोडायला EVMला या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कडेवर घेतलेलं आहे. यातूनच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरस विधानसभेचे आमदार उत्तम जानकर हे आपला राजीनामा देण्यावर ठाम आहेत. याच EVM मशीनवर आपण 4 वेळा निवडून आलो असं म्हणणाऱ्या खासदार Supriya Sule आज अचानक त्यांनी आपली भूमिका बदललेली आहे आणि उत्तम जानकर यांनी राजीनामा देऊ नये, मात्र सत्यासाठी हा संघर्ष चालू ठेवावा आणि उत्तम जानकर जो संघर्ष करतायत त्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे असं विधान त्यांनी आज माध्यमांशी बोलताना केलं. म्हणूनच आजच्या या व्हिडिओचं आपण शीर्षक जे दिलेलं आहे ते तू मारल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं करतो असं दिलेलं आहे. या देशातला एक राजकीय पक्ष हे सिद्ध करू शकलेला नाही की EVM machine हे सदोष आहे. अनेकदा देशातल्या निवडणूक आयोगानं सबंध देशातल्या वेगवेगळ्या म्हणण्यापेक्षा सर्वच राजकीय पक्षांना अनेक वेळा आवाहन केलेलं होतं की EVM machine हे सदोष आहे हे सिद्ध करून दाखवा. मात्र एका राजकीय पक्षाचा एक नेता यासाठी निवडणूक आयोगाच्या कार्यालयात गेला नाही आणि त्यांना EVM machine सदोष असल्याचं सिद्ध करून दाखवलंसुद्धा नाही. मग ही जी विधानं माध्यमांमध्ये करायची, EVM सदोष आहे, EVMमुळेच आम्ही हरलो, या विधानांना काय अर्थ आहे असा साधा प्रश्न हा सर्वसामान्यांना पडतो. 3-4 दिवसापूर्वीच आम्ही उत्तम जानकर यांच्या राजीनामा देण्याच्या विधानावरून एक व्हिडिओ बनवलेला होता. आज पुन्हा हा मुद्दा सांगायचं कारण Supriya Sule यांनी उत्तम जानकर यांना एका बाजूनं सांगितलं की तुम्ही राजीनामा देऊ नका, मात्र ते आमदार हसायला हवेत, मात्र त्यांचा जो लढा निवडणूक आयोगाच्या विरोधात सुरू आहे त्या लढ्याला मात्र त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि केवळ पाठिंबाच दर्शवला असं नाही, तर सत्यासाठी त्यांनी जो संघर्ष सुरू केला आहे त्यांनी लढलं पाहिजे आणि त्याचा आपल्याला अभिमान असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मतदान यंत्राच्या विरोधामध्ये जी रडारड विरोधी पक्षांनी सुरू केली, त्याच वेळेला याच खासदार सुप्रिया सुळे यांनी माध्यमांसमोर आपली भूमिका मांडलेली होती आणि त्यांनीच असं स्पष्ट केलेलं होतं की ठोस पुरावा हा आपल्या हातामध्ये नाही आणि याच मतदान यंत्रावर आपण 4 वेळा खासदार म्हणून निवडून आलेलो आहे. त्यामुळं या मतदान यंत्राच्या संदर्भात बोलणं किंवा त्याच्यावर आरोप करणं हे त्या अर्थानं योग्य नाही, असा साधारण सूर हा खासदार सुप्रिया सुळे यांचा होता. मात्र आता उत्तम जानकर यांनी राजीनामा देणार असं जे अस्त्र बाहेर काढलेलं आहे त्यावर मात्र सुप्रिया सुळे यांनी त्यांचा लढा हा योग्य असल्याचं म्हटलेलं आहे. अहो, खुद्द शरद पवार यांनी कधी मतदान यंत्रावर आरोप केलेला नाही. त्यांनीसुद्धा ही भूमिका मांडलेली होती की या मतदान यंत्र हे जे आहे हे सदोष असल्याचं कुठलाही पुरावा आपल्या हातामध्ये नाही, त्यामुळं या सगळ्या प्रक्रियेवर बोलणं हे उचित नाही. हा एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की गेल्या 15 दिवसातली वर्तमानपत्र जर आपण बघितली, चाळली, त्यातल्या बातम्या जर वाचल्या तर एक गोष्ट आपल्याला प्रामुख्यानं लक्षात येईल की महाविकास आघाडीच्या प्रमुख तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी जी विधानं माध्यमांमध्ये केलेली आहेत त्याची सुरुवात काँग्रेसचे माजी मंत्री नितीन राऊत आणि माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेली होती. महाविकास आघाडीमध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी जागा वाटपाचं जे गुऱ्हाळ बरेच दिवस सुरू होतं आणि उमेदवार ठरायला उशीर झाला, त्यामुळं हा पराभव आम्हाला स्वीकारावा लागला, अशी विधानं त्यांनी केलेली होती. या वडेट्टीवार आणि राऊत यांच्या विधानावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी ही भावना महाविकास आघाडीतल्या सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांची असल्याचं जाहीरपणे सांगितलेलं होतं. त्यांनीसुद्धा ही गोष्ट कबूल केली की जागा वाटपामध्ये आम्हाला उशीर झाला, उमेदवार निश्चितीसाठी वेळ लागला, काही जागांवरून तणाव होता, प्रचाराला वेळ कमी पडला, त्यामुळंच या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला पराभव स्वीकारावा लागला. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ही भूमिका एका बाजूला असताना दुसरीकडं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी तर जाहीरपणे सांगितलेलं होतं की भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये इतकं मोठं बहुमत मिळण्याचं कारण हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी या निवडणूक प्रचारामध्ये घेतलेला सहभाग आणि केलेलं कार्य या महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीमध्ये होता, हे पवारांनी सांगितलेलं आहे. पराभवाची कारणं काय आहेत ही महाविकास आघाडीतल्या प्रमुख तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी जाहीरपणे मान्य केलेली आहेत. ही कारणं आहेतच, त्याच्याशिवाय अन्य कारणंसुद्धा आहेत. ती मान्य करायला, जाहीरपणानं मान्य करायला या तिन्ही प्रमुख पक्षांच्या नेत्यांना अवघड जाते. त्यातलं प्रमुख एक कारण सांगायचं झालं तर ते होतं मुख्यमंत्रीपदाचं. मुख्यमंत्री आम्हीच होणार या आविर्भावामध्ये तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते होते. ज्या पक्षाचे जास्त आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री असे साधारण संकेत हे राजकारणामध्ये असल्यामुळं तिन्ही प्रमुख पक्षांच्या नेत्यांची ही भूमिका होती की आपल्या पक्षाचे आमदार हे जास्त प्रमाणात निवडून कसे येतील. याचा अर्थ असा आहे की सहकारी जे पक्ष आहेत त्या पक्षाचे आमदार हे आपल्यापेक्षा कमी निवडून यायला हवेत. यासाठी पाडापाडीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीमध्ये निश्चित झालं, हे मुख्य कारण हे राजकीय पक्ष सांगणार नाहीत. याशिवाय अन्यही कारणं आहेत, त्यावर चिंतन करणं, मनन करणं, विचार करणं हे अभिप्रेत असताना ते न करता EVMचा विषय अजूनही काढणं आणि त्यावर सामान्य जनतेचं लक्ष वेधून घेणं हा हास्यास्पद प्रकार खास करून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सध्या सुरू आहे. उत्तम जानकर यांनी 25 तारखेला आपण निवडणूक आयुक्तांकडं आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. कारण त्यांचा रोख हा EVM machine आणि निवडणूक आयोग यांच्यावर आहे. जर या दोन मुद्द्यांवर महाविकास आघाडीतल्या प्रमुख तिन्ही पक्षांचं एकमत असेल तर तिन्ही पक्ष एकत्र येऊन जास्त ताकदीनं या विरोधामध्ये का लढत नाहीत हा सुद्धा एक प्रश्न या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांना पडलेला आहे. नैसर्गिकरित्या, नैसर्गिकपणानं जर आपण बघितलं तर एका माणसानं लढणं आणि त्याच विषयासाठी, त्याच प्रश्नासाठी संघटितपणे सगळ्यांनी एकत्र येऊन लढणं यामध्ये निश्चित फरक आहे. तर संघटितपणानं लढण्याचा निर्णय हा महाविकास आघाडी का घेत नाही याचं उत्तर महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी जाहीरपणानं आधी देण्याची आवश्यकता आहे. ते संघटितपणानं लढू शकत नाहीत याचं कारण असं आहे की खरं काय आहे हे त्यांना माहीत असल्यामुळं आणि नेहमी खऱ्याचा विजय, सत्याचा विजय हा होत असल्यामुळे ते या फंदात पडणार नाहीत हे सुद्धा तितकंच निश्चित आहे. आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की माध्यमांचे प्रतिनिधी हा प्रश्न आमदार उत्तम जानकर किंवा खासदार सुप्रिया सुळे यांना का विचारत नाहीत. खुद्द भातचा युगेंद्र पवार यांना रिकाउंटिंगसाठी अर्ज करू नये असा सल्ला सुप्रिया सुळे यांनीच दिलेला होता. आहे गैरविश्वास तर करायचा होता बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये रिकाउंटिंगचा अर्ज, तर तो का केला नाही याचा अर्थ सामान्य लोकांना समजतो. इतकी ही जनता बोळ्यानं दूध पित नाही. केवळ चर्चेसाठी एखादा मुद्दा लागतो म्हणून बोलायचं इतकाच काय तो अर्थ आमदार उत्तम जानकर आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या विधानांचा आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आत्ता बोलायला काहीतरी मुद्दा पाहिजे म्हणून आत्तापासून जाळ घालायचं काम हे या महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी सुरू केलेलं आहे. आत्तापासून एखादा विषय पेटवत ठेवला की ऐन मोक्याला तो कामाला येतो अशी त्यामागची धारणा आहे, परंतु ते होणे अजिबात शक्य नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.